राष्ट्रवादी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांचे सुपुत्र सुगत चंद्रिकापुरे यांच्यासह नगरसेवकांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घर वापसी नऊ महिन्यांपूर्वी केला होता शिवसेना शिंदे गटात प्रवेश गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांचे सुपुत्र सुगत चंद्रिकापुरे यांची यांनी सभापती आणि नगरसेवकांसह गोंदिया येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात प्रवेश केला सव्वीस मे दोन हजार तेवीसला त्यांनी शिवसेना शिंदे गटात मुंबई येथे प्रवेश केला होता सुगत चंद्रिकापुरे यांनी अर्जुनी मोरगाव व सडक अर्जुनी नगर पंचायत नगरपंचायतचे नगराध्यक्षांसह इतर तेरा नगरसेवकांना सोबत घेऊन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता तर अवघ्या नऊ महिन्यातच त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस नेते राजेंद्र जैन यांच्या उपस्थितीत घर वापसी केली आहे तर आमदारपुत्र सुगत चंद्रिकापुरे यांच्या घरवापसीने अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुन्हा ताकद वाढली आहे प्रफुलबाई पुन्हा राज्यसभेवर गेले आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि ते तो आनंदाची गोष्ट आहेच प्रफुलबाई महाराष्ट्र आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकदम वरिष्ठ नेते आहेत आणि आज अर्जुनी मोरगाव आणि सलग अर्जुनीचे जे सर्व लोक परत आले हे पण आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि याच्यात आम्ही विकासाच्या दृष्टिकोन आम्ही महायुतीमध्ये सरकारमध्ये ओ महाराष्ट्रामध्ये आणि देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये पण चांगल्या पद्धतीने आमच्या भागात काम करणार आणि मोरगाव अडोजणी आणि सडक अडोजणीचा जे विषय आहे याच्यामध्ये जे सर्व आमच्याबरोबर परत आले आमचे गठबंधनचे लोक पण आमच्या आज आमच्याबरोबर आहे याचं एकच कारण आहे आणि फक्त एकच कारण आहे घर वापसीचा तो आनंद आहेच पण त्याच्यापेक्षाही जास्त ताकदीने आम्ही काम करणार विकासाचे काम करणार आणि पुढच्या लोकसभेला प्रचंड बहुमताने महायुतीच्या उमेदवार निवडून येणार आणि विधानसभेला पण आमची सरकार सत्ता पुन्हा येणार हे ये आमच्या आमच्या आमचा विश्वास आहे सांगाल आज तुमची पुन्हा राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी घर वापसी झालेली आहे काय सांगाल एकंदर एकंदरीत एकंदरीत खूप चांगलं वाटत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही पहिलेही होतो मधात जनतेच्या विकासासाठी काही एक प्रकारचं एक कशा प्रकारे जनतेची मदत करावी आणि कसा विकास निधी खेचून आणावा आणि आपल्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय कसा द्यावा यासाठी आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्री मोदयांवर विश्वास करून शिवसेनेमध्ये गेलो होतो पण आता आमचे आधारस्तंभ प्रफुलभाई पटेल माननीय अजितदादा पवार या महाराष्ट्र राज्याचे मुख्यम उपमुख्यमंत्री आता पुन्हा सरकारमध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता आम्हाला कुठेच कोणाचा साथ घेण्याची गरज नाही आणि आमच्या मनात ती सल होतीच की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही सोडून जनतेच्या विकासासाठी ते सोडून गेलो होतो बाकी आमचं काहीच कारण नव्हतं त्यावेळेस पक्ष सोडण्याचं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री सुद्धा आम्हाला मदत केली पण आता आमच्या आधारस्तंभ आणि हे सत्तेत असल्यामुळे आणि सरकारमध्ये बऱ्यापैकी सर्व गोष्टींमध्ये असल्यामुळे प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या म नेतृत्वावर नेत्रूत नेतृत्वावरती विश्वास ठेवून जैन साहेबांच्या नेतृत्वावरती थे विश्वास ठेवून आणि आमदार चंद्रिकापूर साहेब यांच्या नेतृत्वावरती थे विश्वास ठेवून आम्ही सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि नगराध्यक्ष आणि सभापती जेवढे होते जे गेले होते शिवसेनेमध्ये ते आता परत आपल्या घरी वापस आलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपण बळकट करू एक नवीन ऊर्जेसोबत आपल्या पक्षासाठी काम करू जेणेकरून आपल्या पक्षाला कोणत्याही प्रकारे आपण जे येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये एक चांगलं चांगलं प्रकारचं यश आपल्याला प्राप्त होईल त्याच्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व लोक जोमाने काम करून एक चांगल्या प्रकारचं एक रिझल्ट म्हणा किंवा चांगल्या प्रकार प्रकारे एक चित्र आम्ही निर्माण करू बिरो रिपोर्ट एस एन मराठी गोंदिया भंडारा सोबत संकेत पवार